पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे शॉर्टसर्किटने दुकानांना लागली आग, लाखोचे नुकसान. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे शॉर्टसर्किटमुळे चार टेलरिंगच्या दुकानाला अचानक आग लागली. या आगीत चारही दुकाने जळून खाक झाली. यात सदर दुकानदारांचे लाखोचे नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार काल दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते साडे अकरा वाजताच्या सुमारास शेंबाळपिंपरी येथील मुख्य व्यापार लाईनमधील चार टेलरिंगच्या दुकानाला शॉर्टसर्किटने अचानक आग लागली. ही आग इतकी भयावह होती की या आगीत चारही दुकाने जळून भस्मसात झाली. या घटनेनंतर रात्री अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले व गावकऱ्यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले. परंतु तोपर्यंत चारही दुकाने जळून खाक झाली. सदर दुकाने ही गजानन राघोजी डाखोरे, कुंडलिक संभाजी तासके, संतोष बळीराम कठाळे व विजय संभाजी थोरात यांची आहेत. शासनाने त्वरित या घटनेचा पंचनामा करून पीडितांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
लाखोचं नुकसान झालं होतं. त्याचप्रमाणे हे जे टेलर बांधव आहे ते अल्पभूधारक असून यांचा जो उदरनिर्वाह आहे ते तो याच दुकानावर अवलंबून आहे. त्यांची एक एकच मागणी आहे की प्रशासनाने ज्या काही निकषात हे बसून त्यांना आर्थिक मदत करावी, अशी ते अशी त्यांची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
ते एक राहील ना ते.
बोलता का? बोला.
मी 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 थोरात टेलर बोलतो.
बाहेर जाऊ तर असं तिथे उदरनिर्वाह करतो असं नाही सांगा.
इसापूर धरण इथला रहिवासी असून शेंबाळपिंपरी येथे माझी दुकान आहे. ती दुकान रात्रीला माझी साडे अकराच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळं पेट घेतल्यामुळं दुकान खाक झालेली आहे पूर्ण पूर्णपणे. करिता शासनाने मला आर्थिक मदत द्यावी करिता विनंती करीत आहे.
रात्री किती वाजता घटना आहे?
अकरा वाजता, साडे अकरा वाजताची, अकरा साडे अकराच्या दरम्यान ही घटना घडली. आम्ही काम करत करतोय तो रोज बी. तर आम्ही अपंग असल्यामुळं कसं बाबा उदरनिर्वाह त्याच्यावरच होता आमचा सर्व काही.
अं, घटना कशा प्रकारे झाली?
ते काही माहीतच नाही रात्री कशामुळे झाली, काही पत्ता नाही लागला आम्हाला काही. हम्म.
साधारण अं, किती रुपयाचं नुकसान झालं?
दीड एक लाख रुपयाचं झालेलं आहे माझंच. हम्म.
तुम्हाला
हा, तर वै दुसऱ्याचे दोन दोन लाख रुपयाचे आहेत काही काही. हम्म.
हे माझं दुकान आहे. माझ्या सर्व याच्यावरच होतं, सर्व आई वडील वगैरे याच्यावरच माझा उदरनिर्वाह होता. आणि ही अशी घटना झाल्यामुळं आता रस्त्यावर यायची पाळी आली आहे आम्हाला. यासाठी शासनाने आम्हाला काही थोडीशी मदत करावी विनंती करतो.
आतापर्यंत काही अ, चौकशी वगैरे झाली काय?
अं, नाही, रात्री आले होते, अग्निशामक दल आली होती रात्री, पोलीसवाले पण आले होते, येऊन गेले. आतापर्यंत का कोणी नाही आलं सकाळपासून.
महसूल अधिकारी अधिकाऱ्याकडून काही चौकशी?
नाही, काहीच नाही आणखी.
काही फोन वगैरे काही?
काहीच नाही, आणखी काहीच नाही आले.
काहीच.
आम्ही ग्रामपंचायतला जाऊन आलो. त्यांचं म्हणणं असं आहे की ते येत आहेत, ते आल्याच्या नंतर करू आपण कारवाई. अकराचा टाइम दिला होता त्यांनी आम्हाला, अद्याप पण आले नाही.
आले.
बाजूचं माझं दुकान आहे. माझा पूर्ण परिवार याच्यावरच चालते. शासनातर्फे काही मदत झाली तर ठीक आहे सर.
रात्री साडे अकराच्या सुमारास शेंबाळपिंपरीतील मेन लाईन येथील जे अ, आपले टेलर बांधव आहेत यांच्या दुकानाला भीषण आग लागली होती. त्या आगीमध्ये यांचं लाखोचं नुकसान झालं होतं. त्याचप्रमाणे.